बातमी स्वारगेट अत्याचार प्रकरणी. या प्रकरणी पोलीस दत्ता गाडेच्या मोबाईलचा शोध घेणार आहेत. महत्त्वाचे पुरावे त्यामुळे हाती लागण्याची शक्यता आहे. पुणे पोलिसांची 20 पथकं ही गुनाट गावात पोहोचलेली आहेत आणि दत्ता गाडे याच्या मोबाईलचा शोध सुरू आहे. मोबाईल सापडल्यानंतर या संदर्भातील अनेक पुरावे हे हाती लागतील. तर याचाच या घटनास्थळावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी, पाहूयात.
राज्यात ज्या प्रकरणानं खऱ्या अर्थानं खळबळ उडवली ते स्वारगेट प्रकरणातील बलात्कारातील आरोपी असणाऱ्या दत्ता गाडे याच्या मोबाईलचा शोध आता त्याच्या गुनाट या गावातील शेत शिवारात आपण पाहतोय. यासाठी विशेष पथक नेमण्यात आलेलं आहे आणि क्राईमच्या पथकानं या ठिकाणी शेत शिवार पिंजून काढून त्याचा मोबाईल शोधण्यासाठी प्रयत्न चाललेला आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहताय की या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीनं योग्य ती खबरदारी घेत या परिसरात असणाऱ्या दत्ता गाडे ज्या ज्या भागात फिरला त्या भागातील प्रत्येक शेत शिवारातून त्याचा मोबाईल हस्तगत करून या गुन्ह्यातील उलगडा करण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी शहर पोलीस प्रयत्न करत आहे. या प्रकरणात अनेक कांगोरे बाहेर आल्यानंतर या प्रकरणातील दत्ता गाडे हा आरोपी पुन्हा एकदा चर्चेत आला आणि या दत्ता गाडेच्या मोबाईलचा शोध याच शेत शिवारातून घेताना पोलीस प्रशासन पाहते. अमोल दरेकर, Jai Maharashtra, शिरूर, पुणे.
तर दत्ता गाडे याचा मोबाईल शोधण्यासाठी पोलिसांची पथकं ही गुनाट गावी पोहोचलेली आहेत. दत्ता गाडे याचा मोबाईलचा शोध सुरू आहे. हा मोबाईल सापडल्यानंतर मात्र या प्रकरणी अनेक पुरावे हे समोर येतील. दत्ता गाडे यांनी स्वारगेट बस स्थानकामध्ये तरुणीवर अत्याचार केला होता, त्यानंतर त्याला अटक सुद्धा झाली आहे.